ओम नमः शिवाय. जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. फक्त या 8 गोष्टी लक्षात ठेवा. कधी तुम्हाला असं वाटलं का, बस आता खूप झालं, आपल्या जीवनात काहीच उरलं नाही, पाहिलेली सपने तुटली, प्रेमात हरलो, बस झालं, मला या जगात राहायचंच नाही. पूर्ण दिवस चेहरा उतरलेला असतो, डोळ्यांत अश्रू येतात, असं वाटतं डोळ्यांसमोर काहीच उरलं नाही. मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टींचा कंटाळा येत असेल तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला असे 8 गोष्टी सांगणार आहे ज्या लक्षात ठेवल्या तर जगणं हे फक्त श्वास घेणं नाही, तर ते प्रत्येक क्षणात जगणं आहे हे तुम्हाला मनापासून पटेल. चला तर मग तुमचं मन पुन्हा प्रसन्न करूया, तुमच्या डोळ्यांत पुन्हा आशेचा प्रकाश आणूया आणि पाहूया जगण्याचा कधीच कंटाळा न येणाऱ्या 8 गोष्टी. प्रत्येक दिवस ही आपल्याला नवीन संधी असते, त्याला स्वीकारा. काळ हा एक असा चक्र आहे जो कधीच कोणासाठी थांबत नाही. आपल्या जीवनाची काही वेळ निश्चित आहे. पृथ्वीवर जन्मलेल्या प्रत्येक जीवाला एक दिवस मृत्यू येणारच आहे आणि तो अटल आहे. मित्रांनो, भूतकाळात घडून गेलेल्या दुःखद गोष्टींची आठवण करून रडत बसू नका, तर आज काय आपल्याला करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. दुसऱ्या दिवशीची सकाळ म्हणजे आपल्यासाठी एक अजून नवीन संधी म्हणून देवाचं आभार माना. केलेल्या चुकांची स्वतःशी माफी मागा आणि आज काय नवीन करता येईल याकडे वळा. दिवसातून 15 मिनिटं उपकारासाठी द्या. दिवसभरात आपण खूप काही करत असतो. काही थांबलेली कामं करतो तर काही नवीन. कधी काही काम आपल्याला जमत नाही म्हणून दुसऱ्यांची मदत घेतो. लहान मोठं काम करता करता सकाळची संध्याकाळ होते. मित्रांनो, संध्याकाळी 10 ते 15 मिनिटं स्वतःला द्या आणि एका जागी शांत बसून सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण काय काय केलं, त्या कामातून आपल्याला काय काय मिळालं किंवा आपल्याला कोणी मदत केली त्याचे मनपूर्वक आभार माना. असं केल्याने दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे किंवा किती काम झालं हे समजेल आणि आपलं काम सुरळीतपणे होईल. यातच तर मजा आहे काम करण्याची. स्वतःवर प्रेम करा, स्वतःसोबत वेळ घालवा. हे लक्षात ठेवा, आपलं शरीर, आपला चेहरा, आपला रंग हा नैसर्गिकरित्या मिळालेला आहे. ती एक नैसर्गिक देणगी आहे. म्हणून कधीही स्वतःला दोष देऊ नका. मी काळा आहे किंवा माझी उंची कमी आहे यावर विचार करत बसू नका. उलट स्वतःला समजा, आपण कोण आहोत, आपला जन्म का झाला असेल, आपला जगण्याचा उद्देश काय आहे. जितकं तुम्ही स्वतःला समजून घ्याल तितकं तुमचं आयुष्य सुंदर होईल.
दररोज एकटे बसून ध्यान करा, आत्मचिंतन करा. ह्यामुळे तुम्ही स्वतःला समजाल आणि स्वतःवर प्रेम कराल. हेच आपलं सुंदर जीवन आहे. चुकांमधून शिकण्याची आवड ठेवा. या जगामध्ये असा व्यक्ती कोणीच नसेल ज्यांनी न चुकता आपलं आयुष्य घालवलं असेल. म्हणून आपण का घाबरायचं? आपण का चिंता करावी? जो व्यक्ती चुकांमधून पुढे जातो त्यालाच सगळं समजतं. म्हणून मित्रांनो, तुमच्याकडून जरी चूक झाली असेल, ती लहान असेल किंवा मोठी, चूक झाली तर झाली, तो आपल्यासाठी एक धडा असतो. म्हणून त्या चुकांमधून शिकण्याची सवय लावा, कारण अपयश ही आपल्यासाठी एक नवीन संधी असते पुढे जाण्याची. मी हरलो नाही तर मी शिकलो हा दृष्टिकोन प्रत्येकाने ठेवला पाहिजे. उद्देश असलेलं आयुष्य कंटाळवाणं कधीच वाटत नाही. प्रत्येक माणसाचे वेगवेगळ्या इच्छा असतात. कोणाला बिझनेस करायचा असतो तर कोणाला मोठं घर बनवायचे असतं. अशा अनेक गोष्टी आहेत, पण ह्यापैकी तुम्हाला काय करायचे आहे, तुमचा छंद काय आहे हे ठरवा आणि ते मिळवण्याच्या तयारीला लागा. कारण हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला जगण्याचा कंटाळा येणार नाहीच, पण तुमची स्वप्न नक्की पूर्ण होतील. सोबत आपण का जगतो, कोणासाठी जगतो हे शोधा आणि आपलं थोडं आयुष्य दुसऱ्यासाठी सुद्धा द्यायला शिका. शरीर आणि मनाची काळजी घ्या. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीत आपण आपल्या शरीराची सुद्धा काळजी घेणे खूप गरजेचं आहे. आपल्या शरीराच्या आतील अवयवांसाठी 7 ते 8 तासांची झोप घेणे आवश्यक आहे. त्यामुळे आपलं शरीर दिवसभर ऊर्जावान राहतं आणि काम करण्यास कंटाळा येत नाही. सकाळी लवकर उठून व्यायाम करा. 10-20 मिनटं रनिंग करा. ह्यामुळे आपलं शरीर मजबूत बनेल. दररोजचा आहार प्रोटीनयुक्त करा. हे सगळं केल्याने आपलं शरीर आजारपासून दूर राहील आणि जीवनात शरीरासंबंधी समस्या उद्भवणार नाही. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न करा. जर कोणी आपल्यावर ओरडला किंवा दोन वाईट शब्द ऐकवले तर आपल्याला राग येतो. म्हणून जर आपल्याला सहन होत नाही तसेच दुसऱ्यांनाही सहन होत नसेल. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा, दुसऱ्यांच्या सुखादुःखात सहभागी व्हा. यातच आपलं सुख आहे. प्रत्येकाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. गरजू व्यक्तींची मदत करा. जेव्हा दुसऱ्याला आनंद द्याल तर तुमचंसुद्धा आयुष्य आनंदमय बनेल. आपल्या प्रगतीची तुलना दुसऱ्याशी करू नका. प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी असते. कोणाला चित्र काढायला आवडतात तर कोणी गाणी चांगलं म्हणतो. आपण कितीही मोठं झालो पण दुसऱ्यांना आपलं मोठेपणा दाखवू नका. त्यांचे कामाशी तुलना करत बसू नका. प्रत्येकाचे आयुष्य वेगळं आहे, त्यांचा प्रवास वेगळा आहे. म्हणून प्रत्येकाने आपलं आयुष्य स्वतः बघा आणि स्वतःच्या छोट्या प्रगतीचा आनंद घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.